जिल्हा परिषद शाळा उशिद या शाळेमध्ये या ठिकाणी आज मिशन भरारी ठाणे जिल्हा अंतर्गत कल्याण तालुक्यातून अल्ला अर्थात जिल्हा स्तरावर ज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे असा यश सुभाष तारमळे यांच्या सत्कार समारंभासाठी किंवा यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे काका सुभाष तारमळे यांचं अभिनंदन करण्यासाठी खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आज या शाळेमध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी खरं तर असं म्हणतात की दुग्ध शर्करा योग म्हणजे तुम्हा सर्वांच्या समोर या ठिकाणी मला माझं मत व्यक्त करायला मिळत आहे. याला दुग्ध शर्करा योगच म्हणायला हरकत नाही, कारण आज जवळजवळ खडवली केंद्रातून किती शाळा आहेत बरं? एकवीस शाळा आणि एकवीस शाळाचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या केंद्र प्रमुख मॅडम कासारे मॅडम यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सन्माननीय आमच्या भोईर मॅडम, उपाध्यक्षा बागरे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक वर्ग, आपलं सर्वांचं मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद शाळा जर म्हटलं तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतंय की बऱ्याचशा जिल्हा परिषद शाळा आज बंद होण्याच्या मार्गावर आहेत, बंद झालेल्या आहेत, विद्यार्थ्यांअभावी किंवा शिक्षकांअभावी. पण ज्या जिल्हा परिषद शाळा उशिद या शाळेमध्ये आपण सर्वच उपस्थित आहात, आमच्या या शाळेविषयी जर सांगायचं झालं तर आज या शाळेमध्ये तीन शिक्षिका आहेत. मग मुख्याध्यापक सन्माननीय चौधरी मॅडम असतील, त्यांच्या सहशिक्षिका सन्माननीय गांधळे मॅडम असतील, त्याचप्रमाणे त्यांच्या सहशिक्षिका भेरे मॅडम असतील आणि स्वयंसेविका म्हणून कार्यरत असलेले या ठिकाणी कांचन भोईर असेल. या ठिकाणी या शाळेचं पटसंख्या कायमस्वरूपी व्यवस्थितरित्या राहावा यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ व्यवस्थितरित्या कार्य करत असतो. आणि आज आमचं गाव जरी छोटं असलं तरी जवळजवळ एकशे सात पटसंख्या आहे. एकूण विद्यार्थ्यांची संख्या एकशे सात.
मी स्वाभिमानाने का सांगतो तर आज आपल्या बऱ्याचशा ठिकाणी विद्यार्थ्यांअभावी शाळा ओस पडलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, आणि म्हणून काही ठिकाणी विद्यार्थ्यांअभावी त्या शाळा बंद झालेल्या आहेत किंवा बंद कराव्या लागणार आहेत. पण या ठिकाणी शिक्षक असतील आणि पालक वर्ग असतील, असं म्हणतात की ज्या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांचा त्रिवेणी संगम, तिघांचेही विचार एक आणि व्यवस्थितरित्या जुळले जातात, त्या ठिकाणी त्या शाळेच्या बरोबर गावाच्या बरोबर विद्यार्थ्यांची सुद्धा प्रगती होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जिल्हा परिषद शाळा पूर्वी जर पाहायला गेलं आमचं काही वर्षांपूर्वीचं काळ, तर या ठिकाणी आपल्याला जी आता सुशोभीकरण जे पाहायला मिळत आहे, सुशोभित जी शाळा पाहायला मिळते, अशा प्रकारे सुशोभित शाळा नव्हती. तर त्यासाठी काय केलं मग आमच्याच काळामध्ये काही वेळेला या ठिकाणी माझी मुलगी शाळेमध्ये होती. सर्वप्रथम मी सांगतोय की तुम्ही या ठिकाणी बरेचशा शिक्षिका शिक्षक बसलेले आहात, केंद्रप्रमुख मॅडम असतील, आम्ही सर्वच असू. मला तरी वाटतंय मी सर्वच नाही सांगत, पण नव्वद टक्के या ठिकाणी बसलेले सर्व शिक्षक आणि शिक्षिका या जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकून तुम्ही पुढे गेलेला आहात, हे पण नाकारता येणार नाही, हे नाकारता येणार नाही. तर काही काळापूर्वी ज्या वेळेला माझी मुलगी या ठिकाणी कीर्ती Dinesh Tarmale आणि भक्ती Dinesh Tarmale या शाळेमध्ये ज्या वेळेला शिकत होत्या, मी स्वाभिमानाने सांगतो की दोन मुली माझ्या आणि दोन्ही मुली ह्या जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकून पुढे गेलेल्या आहेत. आज मोठी मुलगी फार्मसी झालेली आहे आणि दुसरी बारकी मुलगी बी एस सी करते आहे. त्यावेळेला सुद्धा मी प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांना पालकांना सांगायचो की जिल्हा परिषद शाळा असं म्हणतात की सरकारी दवाखान्याची किंमत लवकर कळत नाही, पण ज्या वेळेला चांगल्या प्रकारे गुण येतो, अनुभवायला येतोय ना, त्यावेळेला मात्र त्याची किंमत कळाल्याशिवाय राहत नाही. तसं आज जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या वेळेला आपण विद्यार्थी टाकतो, त्या ठिकाणी दाखल करतो शिक्षणासाठी, त्यावेळेला जर शिक्षकांनीही तेवढी मेहनत घेतली. आता मी मॅडम यांना दिलेलं ग्रीटिंग कार्ड लांबूनच वाचलं काहीतरी, आई वडिलांची उपमा तुम्हाला दिलेली आहे, कोणाला? शिक्षकांना दिलेली आहे. शिक्षकांबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांची प्रार्थना करत असताना काय म्हटलं जाते, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. म्हणजे शिक्षकांवर बरंच काही अवलंबून आहे. तर या ठिकाणी काही वर्षांपूर्वी अरुण देसले सर असतील, सन्माननीय दीपक धुमाळ सर असतील, सन्माननीय सुनीलजी संडवशी संडवशी सर असतील, त्याचप्रमाणे त्यांना सहशिक्षिक असलेल्या संगीता भल्ला मॅडम असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतली. अतिशय चांगल्या प्रकारे स्वतः मेहनत घेऊन लोकवर्गणीतून ही शाळा डिजिटल करण्याचं काम, सुशोभीकरण्याकरण करण्याचं काम त्यांनी केलं. त्यावेळेला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे पटसंख्या होती, विद्यार्थी होते, पालकांचं लक्ष होतं, पालकांचं येणं जाणं होतं आणि आमच्यासारख्या पालकांनी अनेकांनी स्वतः मेहनत घेऊन स्वतः काही या ठिकाणी मदत करून लोकवर्गणीतून ही शाळा सुशोभीकरण करण्याचं काम त्यावेळेला केलं. त्याच्यानंतर तुपसौंदर्य सर असतील आणि लोणे लोणे मॅडम असतील, त्यांना स्वयंसेविका म्हणून या ठिकाणी दीप्ती भोईर म्हणून काम करत होत्या. त्यांनीही चांगल्या प्रकारे या ठिकाणी मुलांवर संस्कार करण्याचं काम केलं, मुलांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं आणि ही शाळा तशाच प्रकारे सुशोभित किंवा अधिक सुशोभित कशा प्रकारे होईल यासाठी प्रयत्न केले. या ठिकाणी कार्यरत असलेल्या चौधरी मॅडम, गांधले मॅडम आणि भेरे मॅडम, आजच्या या मार्गदर्शनाच्या निमित्ताने मी फक्त एवढं सांगू इच्छितो की आपली पहिलीच भेट आहे मॅडम. मी तुम्हाला येऊन जवळजवळ तीन चार महिने या ठिकाणी झाले असतील. ज्या वेळेला मी यशच्याबद्दल विचारणा केली त्यावेळेला पहिला फोन केला मी लोणे मॅडम यांना. मला वाटलं अजून त्या इकडे आहेत की काय. त्यावेळेला समजलं की इथे तुपसौंदर्य सरही नाही आहेत, ते सेवानिवृत्त झाले आणि लोणे मॅडम यांची सुद्धा बदली झाली. तेव्हा तुमचा नंबर मी घेतला सारिका ताईकडून आणि मग तुमच्याशी संपर्क केला. तर या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त मी तुम्हा तिन्ही शिक्षकांना एवढंच सांगू इच्छितो की संस्कार, मार्गदर्शन, त्याबरोबरच शाळेचं सुशोभीकरण आणि विद्यार्थ्यांची उन्नती कशा प्रकारे होईल याकडे विशेष लक्ष द्या. बाकी कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा कुठल्याही प्रकारचं मानपान, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाला एकदा मानपान आला की मग तिथे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात किंवा बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतंय. तर या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगेन की विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हा त्रिवेणी संगम एकदा काय जुळून आला आणि तिघांचेही मत एकत्र व्यवस्थितरित्या झालं की त्या ठिकाणी गावाची प्रगती होते, शिक्षकांची पण प्रगती होते त्याच्याबरोबर. कारण आज यशनी जे काही यश संपादन केलेलं त्याच्या नावातच यश आहे बरं का. मी या ठिकाणी त्याच्याबरोबर शिक्षकांचाही सन्मान करणार आहे, त्यांचंही अभिनंदन करणार आहे आणि गावाचं नावही निघतंय, शाळेचं नावही निघतंय. त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी त्याचं स्तुती केली जाते शाळेच्या नावाची किंवा शिक्षकांची सुद्धा स्तुती केली जाते. तर आपल्यावर सगळं काही अवलंबून आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा जवळजवळ एकवीस शाळांचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो की समाजामध्ये ज्या वेळेला कार्य करत असतो त्यावेळेला सुद्धा विशेष करून आपल्या गावातील शाळा म्हणजे मी मुद्दामहून बोलत असतो, तुम्ही मंदिराकडे जेवढं लक्ष देता, मंदिराचं सुशोभीकरण झालंच पाहिजे, त्या दुमत नाही, नाहीतर धचाम कराल तर प्रवचन करत असं का म्हणतात. पण मंदिराकडे जेवढं तुम्ही लक्ष देता बरं का, त्याच्या सुशोभीकरणाकडे जेवढं लक्ष जेवढं लक्ष देता, गावातील सोहळ्यां इतर सोहळ्यांसाठी जेवढं लक्ष देता, त्यापेक्षा विशेष लक्ष आपण जिल्हा परिषद शाळा आपल्या गावातील शाळेकडे केंद्रित केलं पाहिजे. त्याला कारण गावातील भविष्य हे शाळेमध्ये घडत असतंय. आज तुमच्या समोर असलेली लहान लहान मुलं, मी या ठिकाणी चौधरी मॅडम, गांधले मॅडम आणि भेरे मॅडम यांना विनंती का केली, तर आमच्या गावाचं भविष्य त्यांच्या हातात आहे. लहान मुलांच्या स्वरूपात, विद्यार्थ्यांच्या स्वरूपात त्यांना काय करायचं, काय घडवायचं, हे जेवढं पालकांवर अवलंबून आहे तेवढं शिक्षकांवर अवलंबून असतंय. म्हणून कधीतरी पालक सभेमध्ये सुद्धा तुम्ही थोडं थोडं कधीतरी पालकांच्या कानावर टाकत जा. कारण आज काय होतंय माहिती आहे का, प्रायव्हेट शाळेसाठी खाजगी शाळामध्ये मुलांना दाखल केल्यानंतर जेवढी मुलांची विद्यार्थ्यांची काळजी घेतली जाते, ज्या पद्धतीने पालक तिकडे पाहतात, वेळ देतात, त्या पद्धतीने जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांकडे पालक तेवढा लक्ष देत नाही. हे तुम्ही त्यांच्या कानावर घालायचं आहे पालकांच्या. कारण पालक सभा ज्या वेळेला आपल्याकडे आयोजित केली जाते त्यावेळेला पंचवीस टक्केच पालक उपस्थित असतात. खरं आहे की खोटं आहे? पण ज्या वेळेला तुम्ही खाजगी शाळेमध्ये जाताय त्यावेळेला जर शंभर विद्यार्थी असतील तर सव्वाशे पालक असतात, हे मी स्वतः अनुभवलेले पाहिलेलं आहे. जर तुमचा त्रिवेणी संगम व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या जर समजा सांभाळायचा असेल आणि जर प्रगती करायची असेल विद्यार्थ्यांची, शाळेची आणि त्याचबरोबर आपली, तर त्यासाठी तुम्ही सुद्धा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना बाकीच्या गोष्टींकडे कमी लक्ष देऊन, आता सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना आवडतंय, मी जिथे जिथे काही वेळेला ज्या ज्या शाळांमध्ये जातोय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यावेळेला पहिला प्रश्न विचारतोय विद्यार्थ्यांना, तुम्हाला अभ्यास प्रिय आहे की मोबाईल? जास्त आवड आज विद्यार्थ्यांना कसली, अभ्यासाची की मोबाईलची? जास्त वेळ विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पुस्तक असतं की मोबाईल? मग ज्याला पास व्हायचंय त्यांनी हातामध्ये पुस्तक घ्यायला पाहिजे की जास्त काळ मोबाईल घ्यायला पाहिजे, हे प्रत्येक वेळेला सांगत असतो. जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे मोबाईल, म्हणून ते सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक स्वामी विवेकानंदांचा थोडक्यात दृष्टांत देऊन थांबणार आहे. ज्या वेळेला विदेशामध्ये स्वामी विवेकानंद गेले आणि त्या ठिकाणी प्राध्यापकांकडेच प्राध्यापकांकडेच त्यांची व्यवस्था केली, निवासी व्यवस्था, राहण्याची व्यवस्था केली.
त्यावेळेला स्वामी विवेकानंद जरा सुद्धा वाचना वाचून गप्प बसत नव्हते. त्यांचं सतत वाचन चालू असायचं आणि म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी एक काव्यसंग्रह घेतला वाचनाला, वाचनासाठी एक काव्यसंग्रह घेतला आणि ते वाचनामध्ये एवढे मग्न झाले, एवढे मग्न झाले की बाजूला काय चाललंय ते त्यांना काही माहिती नाही. पण तेवढ्यात त्या प्राध्यापकांनी तिथून येता जाता स्वामी विवेकानंदांना एक प्रश्न विचारला. त्यांनी विचारलेल्या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उत्तर तर दिलंच नाही स्वामी विवेकानंदांनी, पण ऐकलंय अशी प्रतिक्रियाही काही नाही, तसा हावभाव पण चेहऱ्यावर नाही. त्यामुळे थोडंसं त्या प्राध्यापकांना काय झालं, वाईट वाटलं, साहजिकच आहे. पण ज्या वेळेला काही कालांतराने, काही वेळानंतर स्वामी विवेकानंदांचं वाचन झालं आणि तेव्हा प्राध्यापक त्यांच्या जवळ येऊन त्यांना सांगितलं विवेकानंदांना, स्वामींना, की मगाशी मी तुम्हाला अमुक अमुक प्रश्न विचारला, पण तुम्ही ऐकून न ऐकल्यासारखं केलं की तुमच्या चेहऱ्यावर तसंच हावभाव काही समजलेच नाही, दिसलेच नाहीत. त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर बघा. सर्वप्रथम त्यांची क्षमा मागितली त्या प्राध्यापकांची आणि स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं, ज्या वेळेला मी एखादं पुस्तक वाचत असतो त्यावेळेला माझ्या अंगावर कोणी जळता निखारा जरी टाकला ना तरी मला समजणार नाही, एवढं त्या पुस्तकामध्ये वाचनामध्ये मी मग्न झालेलो असतो, रममाण झालेलो असतो. ज्या वेळेला तुम्ही विद्यार्थ्यांना अशा प्रकारे सांगाल की तुमचं लक्ष पूर्ण केंद्रित करायचं अभ्यासाकडे, त्यावेळेला निश्चित विद्यार्थ्यांची सुद्धा अभ्यासात शैक्षणिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या स्वाभिमानाने उभा आहे, कारण का माहिती आहे का, तर आज केंद्र शाळांची ज्या वेळेला चाचणी झाली किंवा परीक्षा झाली त्या केंद्रामध्ये नंबर एक त्या ठिकाणी यशने काढला. त्याच्यानंतर तालुकास्तरीय ज्या वेळेला ती चाचणी झाली, परीक्षा झाली, त्यावेळेला तालुका स्तरावर सुद्धा त्याने एक नंबर काढला. आणि मिशन भरारी ठाणे जिल्हा अंतर्गत ज्या वेळेला परीक्षा झाली त्यावेळेला सुद्धा यश सुभाष तारमळे हा एक नंबरने, एक क्रमांकाने त्या ठिकाणी उत्तीर्ण झाला. खऱ्या अर्थानं शिक्षकांचं अभिनंदन तर आहेच आहे, पण त्याच्यामुळे माझ्या गावाचं नाव सुद्धा कुठेतरी येतंय किंवा घेतलं जात आहे आणि विशेष म्हणजे त्याच्या आईवडिलांची सुद्धा मेहनत आहे. तर आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या विद्यार्थ्यांचं आणि पुन्हा एकदा या आपल्या यश सुभाष तारमळे याचं टाळ्या वाजवून आणि अभिनंदन करणार आहोत.